मालेगावी मोठे रॅकेट सक्रिय, लॅन्ड जिहादाचा संशय. ग्रामपंचायतीचे बनावट दाखले, कोरे लेटरहेड हे देखील मिळाल्याने उडाली खळबळ. मालेगावी ग्रामपंचायतीच्या बनावट ना हरकत दाखल्यांच्या आधारे प्लास्टिक गिट्टी कारखाने सुरू, मोठे रॅकेट सक्रिय असल्याची शक्यता. ना हरकत दाखल्यासाठी एक ते दीड लाख रुपयांची दलाली. चिखलोळ शिवारात अंदाजे तीनशे प्लास्टिक गिट्टी कारखाने सुरू. हरित लवादाचे बेकायदेशीर प्लास्टिक कारखाने बंद करण्याचे आदेश केवळ कागदावर. मालेगावी लँड जिहादाचा प्रकार असल्याचा तक्रारदाराचा संशय. ग्रामपंचायतीचे सही शिक्क्यासह कोरे लेटरहेड सापडल्याने एकच खळबळ. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील चिखलहोळ येथे ग्रामपंचायतीच्या बनावट ना हरकत दाखल्यांच्या आधारावर सर्रासपणे प्लास्टिक गिट्टी कारखाने सुरू आहेत. ग्रामपंचायतीचे सही शिक्के असलेले कोरे लेटरहेड देखील मिळाल्याने एकच खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायतीच्या दप्तरी देखील कुठलीही प्लास्टिक कारखान्याला दाखला दिल्याची नोंद नाही. त्यामुळे चिखलोळ येथील नागरिक अनिल सूर्यवंशी यांनी या प्रकरणी पंचायत समितीकडे तक्रार दाखल करत या प्रकाराला लँड जिहादाचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त करत या गुन्ह्यातील रॅकेट उघडकीस आणावे व संबंधितांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
आमच्या चिखलोळ हद्दीतील अ, ग्रामपंचायत शिवारातील अ, जे प्लास्टिक कारखान्यांचं काम चालू होतं, आम्ही तिथे गेलो असता तिथे आमच्या निदर्शनास आलं की चिखलोळ ग्रामपंचायतीने अ, प्लास्टिक कारखान्यांविषयी ठराव केलेला आहे की कोणालाही ना हरकत दाखला देण्यात येणार नाही, हा ग्रामसभेचा ठराव झालेला आहे. तरीसुद्धा तिथे अवैधरित्या कारखान्यांचे काम चालू होते असं आमच्या निदर्शनास आले. त्यानंतर आम्ही चौकशी केली असता तिथे आमच्याच ग्रामपंचायतीचे डुप्लिकेट ना हरकत दाखले मिळून आले. त्या संदर्भात आता आम्ही तालुका पोलीस स्टेशन मालेगाव येथे गुन्हे दाखल करण्यासाठी आलेलो आहोत. हे खूप मोठं रॅकेट आहे. ग्रामपंचायतीमार्फत एकही एन ओ सी दिली नसून तरी सुद्धा तिथे महावितरणच्या डीपी तिथं आलेल्या आहे, कारखान्यांचे कामं चालू झाले आहेत, तिथे गिट्टी ब- बनते. ही खूप मोठी चैन आहे.
अं, काल परवा जेव्हा आम्ही तिथं सर्व टीम त्या प्लास्टिक कारखान्यांवर गेलो तर तिथं माझ्याच डुप्लिकेट सहीचे कागद तिथे आढळून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही ते सर्व कागदपत्र वगैरे घेऊन तालुका पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आमची प्रशासनास एवढीच विनंती आहे की ही जी माझ्या माझी सु- खोटी सही करून जी फसवणूक करण्यात आलेली आहे, त्याची सखोल चौकशी करून दोषी आरोपींना योग्य ती शिक्षा द्यावी.
अ, गिट्टी कारखान्यांचे बोगस एन ओ सी नाहरकत दाखले बरा बराच प्रकार अ, दलांच्या दलालांच्या मार्फत दिलेले गेलेले आहेत. एका एन ओ सीचे एक ते दीड लाख रुपये घेतलेले आहेत. अशा तीनशे एन ओ सी दिले गेलेले आहेत व अ, मी तक्रारी अर्ज दाखल केला. असा बराच अ, दोन ते तीन कोटीचा बराच मोठा फ्रॉड झालेला आहे व त्यात विस्ताराधिकारी येऊन त्यांनी चिखलहोळ ग्रामपंचायतमधून अ, दप्तर पूर्ण हस्तगत करून आणि ते पंचायत समितीला घेऊन गेलेले आहेत व लँड जिओसाचा प्रकार असा मला संशय येतोय. तरी तालुका पोलीस स्टेशन अ, यांनी सखोल चौकशी करून आणि संबंधित यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
मालेगाव तालुक्यातील चिखलहोळ गावात प्लास्टिक कारखान्यांच्या एन ओ सी संदर्भातला एक बोगस प्रकार आढळून आलेला आहे. तसं बघितलं तर मालेगाव शहरातील प्लास्टिक गिट्टी कारखान्यांना स्थलांतरित करण्याचे व ते बंद करण्याचे आदेश राष्ट्रीय हरित लवादाने दिलेले असताना हे कारखाने मालेगाव तालुक्यातील दसाणे, चिखलहोळ आणि या भागामध्ये शिफ्ट होण्याच्या प्रयत्नात आहे. हे करत असताना या भागातलं प्रदूषण प्रचंड वाढणार आहे, शेती या ठिकाणची धोक्यात येणार आहे, नागरिकांना प्रदूषणाचा प्रचंड त्रास होऊन आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे या या पट्ट्यामध्ये असे प्रदू प्लास्टिक गिट्टी कारखाने होऊ नयेत यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाने तात्काळ कारवाई केली गेली पाहिजे. त्याचबरोबर मालेगाव शहराच्या शिवतीर्थावर जे प्रदूषण नियंत्रण मंडळाने मा प्रदूषणाचा मोजमाप करण्यासाठी यंत्र बसवलं, ते यंत्र दरेगाव तसेच माळदे हद्दीमध्ये बसवून खऱ्या अर्थाने प्रदूषणाचं मोजमाप केलं पाहिजे. मला वाटतं या ठिकाणी त्या ठिकाणी जर त्याचं मोजमाप झालं तर आकडे अतिशय चिंताजनक पुढे येतील.